उद्धव ठाकरेंनी सिंधुदुर्गला किती पैसे दिले काय अधिकार आहे कोकणावर बोलायचा नारायण राणे सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन बैठक यांच्या विषयी नारायण राणे यांच्या प्रतिक्रिया जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजची बैठक खेळीमेळीत पार पडली जिल्ह्यात वेगवेगळ्या योजनांसाठी जो पैसा येतो तो, तो शंभर टक्के खर्च व्हावा या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचा आढावा घेतला सर्व विकासकामे मार्गी लागावीत आणि वेळेमध्ये पूर्ण व्हावीत यासाठी आमचा प्रयत्न असेल सिंधुदुर्गात होणाऱ्या ड्रग्ज विषयी प्रतिक्रिया या बैठकीत पहिल्यांदाच हा विषय मांडण्यात आला या जिल्ह्यात पुन्हा ड्रग्ज सापडणार नाहीत अशा सूचना पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आल्या घोटगे सोनवडे कोल्हापूर घाट रस्ताविषयी प्रतिक्रिया या घाट रस्त्यासाठी जे पैसे लागतील ते देणार आम्ही आहोत पैसे मिळणार उद्धव ठाकरे यांच्याविषयी प्रतिक्रिया ते आता लोकनाट्य येणार आहेत ना खालून वरपर्यंत काम करायला त्यांची त्यांनी सिंधुदुर्गला किती पैसे दिले अडीच वर्षातील आकडेवारी मागवा नाहीतर मी तुम्हाला देतो मग काय कळेल काय अधिकार आहे कोकणावर बोलायचा आणि यायचा मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलंय ज्या दिवशी येतील त्या दिवशी कोंबडी वडे मासे बंद चिपी विमानतळ विषयी प्रतिक्रिया आता इंडिगो पण येणार विमानतळ आता कधी बंद नाही सर्व विमाने येणार पण लोकांनी प्रवास करावा अभिनंदन करा ना नुसतं पाहायला मिळाले काय चांगली गोष्ट आहे पालकमंत्र्याचं अभिनंदन करा कळ की नाही चांगली गोष्ट जिल्ह्याच्या दृष्टीने खेळमेंटच्या वातावरणात जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करावा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ज्या युजनसाठी पैसा येतो शंभर टक्के खर्च व्हावा या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचा आढावा घेतला आणि त्यामध्ये निलेश राणे असतील मात्रे मी आणि पालकमंत्री आम्ही या सगळ्या प्रश्नाचा आढावा घेऊन सगळी कामं मार्गी लागावी आणि वेळेमध्ये पूर्ण व्हावे हे आमचे प्रयत्न आहेत दादा ड्रग्जचा विषय प्रामुख्याने वारंवार या बैठकीत समोर येत नाही या बैठकीत पहिल्यांदाच आम्ही म्हटलं आणि त्यामुळे या जिल्ह्यात ड्रग कुठेही सापडणार नाही या प्रकारचे आम्ही हे करतो कारण जे पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिले धोडगे सोनवडे कोल्हापूर रस्ता सुमा रस्ता होते त्याला चालना मिळाली आहे आपण सुद्धा यासाठी पाठपुरावा किरावा एकशे पन्नास कोटीचा निधी मंजूर होण्याची शक्यता आणि नवीन अलाइनमेंट झालेलं आहे यामध्ये जे लागतील त्या रस्त्याला पैसे द्या पैशाच्या निधीचं काय हे नका आम्ही आहोत पैसे मिळतील तुम्ही जरा ते आता कोकणात येणार आहे ना खालून वरपर्यंत काम करायला ते अडीच वर्ष मुख्यची जरा आकडेवारी मागवा नाहीतर मी तुम्हाला दे किती पैसे सिंधुदुर्गला दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा मी सगळ्या हॉटेलवाला सांगितलं कोंबडी वडे आणि माशियाबाद ज्याशी येईल त्या दुसरं काय करत नाही तेवढंच खायला येतो तु। तुमच्या प्रयत्नातून पुन्हा छुट्टी एकटा ऍक्टिव्ह एक झालं अठरा पासून पुन्हा आता एनडीओ पण येणार इंडिगो पण येणार सगळे आता कधीच बंद नाही विमानं सगळी म्हणजे देशात वेगवेगळ्या ठिकाणी जातील अशा प्रकारचे माझे प्रयत्न आहे पण लोकांनी प्रवास करावा त्यासाठी उत्पन्न वाढावं उद्योगधंदे करावेत हाही प्रयत्न आम्ही करतो